जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा पद्धतीने अंड्याची अशीच पराठा बनवलेला आहे, तो कसा तो पहा. आता आपल्याला अशा पद्धतीने अंड्याची चटणी म्हणजेच अंडा बुर्जी तयार करायची आहे आणि अशी मी कोथिंबीर ह्याच्यावर स्प्रिंकल केलेली आहे, वाळलेलीच आहे, तुमच्याकडे ओली असेल हिरवी तर चालते. आणि अशा पद्धतीने मी बनवलेला आहे. बघा आपले अशा पद्धतीने अंड्याची चटणी म्हणजेच बुर्जी तयार झालेली आहे. आता यापासून आपल्याला पराठा बनवायचा आहे, तो कसा ते पाहू आपण. आपल्याला थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे आणि ही अंड्याची बुर्जी आहे ही आपल्याला या पिठामध्ये भरून घ्यायची आहे. मी हे कणकेचे पीठ दिसते तुम्हाला, ह्याची मी अशी पारी बनवून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला या टोपणामधली अंड्याची बुर्जी याच्यामध्ये टाकायची, चटणी याच्यामध्ये टाकून अशी भरपूर भरून घ्यायची आपल्याला. असं खूपच भरून आपल्याला एकदम असं दाबून पुरण भरल्यासारखं आपल्याला भरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सगळं मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे ही चटणी बुर्जी आणि याला पॅक करून घेणार आहे. हे बघा मी अशा पद्धतीने गच्च भरून घेतलेलं आहे आणि याला असं आपण पुरण भरतो तशा पद्धतीने याला पॅक करून अशा पद्धतीने घेतलेलं आहे. मी सगळं यामध्ये टाकून घेतलेलं आहे ही अंड्याची चटणी आणि अशाच पद्धतीने मी सगळे गोळे करून सगळे असेच पद्धतीने पॅक करून घेतलेले आहेत. हे बघा आता आपल्याला या गोळ्याचं असं त्याचं शेंडी म्हणजे अशी दाबून घ्यायची आणि आपला गोळा तयार झाला आहे, आपलं हे उंडा तयार झाला. आता याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. मी याला पीठ लावून अशा पद्धतीने लाटून घेणार आहे. हे बघा आपल्याला अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आपल्याला अशी मोठी जेवढी होईल तेवढी करायची आहे. आपल्याला पूर्ण कडेपर्यंत हे भरलं गेलेलं आहे आणि एकदम चविष्ट एकदम युनिक रेसिपी आहे ही. ही एकदा ट्राय करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की कशी होते, कशी लागते ते. हे बघा आपली अशी झालेली आहे पराठा. हे बघा आता मी असाच तव्यामध्ये टाकणार आहे. तवा गरम झालाय, तेल सोडून घेतलेलं आहे मी यावर. आता या असाच मी पराठा टाकून घेतलेला आहे. याला ती छान शेकून घेणार आहोत आपण. असं भरपूर तेल लावून आपल्याला याला शेकून घ्यायचं आहे. असं चौकडनं आपल्याला चांगलं शेकून घ्यायचं आहे. बघा आपला पराठा असा शेकला गेलेला आहे थोडा थोडा. मी यावरती तेल सोडून घेणार आहे. अशा पद्धतीने मी थोडं थोडं तेल सोडून घेतलेलं आहे आणि या पराठ्याला मी भरपूर तेल लावून भाजून घेणार आहे व्यवस्थित.
बघू शकता मी तेल पण छान, तुम्हाला जेवढं तेल लागते तेवढं तुम्ही तेल सोडून घेऊ शकता. हे बघा, आपला दुसऱ्या पण बाजूनं पराठा छान भाजलेला आहे. तर रेसिपी कशी वाटते ती तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एकदम युनिक आणि एकदम सोपी पद्धत आहे ही, खूपच टेस्टी आणि खाण्यासाठी खूपच छान लागते, मुलांना पण खूप आवडणार आहे ही रेसिपी. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.